हॅलो फ्रेंड्स, Cook with Sandhyaमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इडली सांबार बनवूया. चला तर मग सुरुवात करूया. आपण हे 3 वाटी तांदूळ घेऊया. आणि हे 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. 3 वाटी तांदूळला 1 वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. हे पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आणि हे 1 चम्मच मेथीदाणे घेतलेले आहे, ते पण याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. आता आपण याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. आपण हे डाळ 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून 5 ते 6 तासासाठी याला भिजत ठेवून देऊ. आता आपण हे तांदूळ पण छान धुवून घेऊ. आपण तांदूळ पण छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून याला पण 5 ते 6 तासासाठी भिजत ठेवून देऊ. बघू शकते आपली ही डाळ छान फुललेली आहे. आता आपण हिला मिक्सरमधून फिरवून घेऊ. हा आपण पाणी काढून दुसरा पाणी टाकून घेऊ याच्यामध्ये. आता आपण हे पहिल्यांदा हे डाळ पिसवून घेऊ. आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि मिक्सरला फिरवून घेऊ. बघू शकते अशा प्रकारे एकदम असं बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण हे तांदूळ पिसवून घेऊ. आपण याच्यामधला पण हा पाणी काढून घेऊ. बघू शकते अशा प्रकारे आपण हे तांदूळ पण पिसवून घेतलेले आहे आणि बाकीचे तांदूळ पण अजून पिसवून घेऊ आपण. आपण हे छोटी वाटी पोहे घेतलेले आहे, हे छान धुवून घेऊ.
आता आपण याला पण मिक्सरमधून फिरवून घेऊ. आता आपण याला छान मिक्स करून घेऊ. आपण हे वेगवेगळे पिसल्यामुळे याला छान मिक्स करू. आता आपण याला रात्रभर असंच भिजत ठेवून देऊ. आता आपण याला रात्रभर असंच ठेवून देऊ. आपण हा मिक्स डाळीचा वरण बनवून घेऊ. तुरीची, चण्याची, उडदा मुंगाची आणि मसूरची डाळ घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेऊ आणि थोडंसं तेल टाकून. आता आपण कुकरला 4 शिट्या काढून घेऊ. बघू शकता आपला पीठ छान, याला छान मिक्स करून घेऊ. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार नमक टाकून घेऊ. आता आपण या इडली पात्राला तेलाने क्रश करून घेऊ. आता आपण याच्यामध्ये हा मिश्रण टाकून घेऊ आणि खूप जास्ती नाही टाकायचं.
आपण या इडली पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होता. आपला पाणी छान गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हे पात्र टाकून घेऊ. हे दुसरे टाकताना ह्या छिद्रावर हे इडली आल्या पाहिजे असं टाकायचं. नंतर ती वाफ पकडून ओली नाही होत. बघू शकते अशा प्रकारे. आता आपण याला 10 मिनिटानंतर बघू. आता आपण आपली इडली शिजली का ते चेक करून बघू. बघू शकते छान अशा मस्त फुगल्या आहे आपल्या इडल्या आणि शिजल्या पण आहे, एकदम क्लीन निघलेला आहे. आता आपण चटणी तयार करून घेऊ. हा सुका खोबरा घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, मिरची घेतलेली आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे.
आणि चवीनुसार नमक टाकून घेऊ याच्यामध्ये. थोडासा जिरा टाकून घेऊ आणि हे दाडवे टाकून घेऊ थोडेसे. आता आपण याला मिक्सरला फिरवू. आपण ही चटणी पिसून घेतलेली आहे. आता एका भांड्यामध्ये हिला काढून. आपला तेल छान गरम झालेला आहे. याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊ. आता आपण याच्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊ आणि हा तडका याच्यावर टाकून घेऊ. हा आपला वरण पण छान शिजलेला आहे. आता आपण याला हलकासा घोटून घेऊ. खूप जास्ती मॅश नाही करायची याला. आता आपण सांबार तयार करून घेऊ. गॅसवर एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊ. आपला तेल छान गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकून घेऊ. आपली मोहरी छान तडतडलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण जिरा टाकून घेऊ, कांदा टाकून घेऊ. आपल्याला कांदा खूप जास्त शिजवायचा नाही आहे. आता आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता, मिरची आणि लसणाच्या पाकळ्या टाकून घेऊ.
आता आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकून घेऊ. थोडीशी हळद टाकून घेऊ आणि 1 चमच लाल मिरची पावडर टाकून घेऊ. 1 चमच धनिया पावडर आणि अगदी थोडासा गरम मसाला टाकून घेऊ. आता आपण याच्यामध्ये 2 मोठे आकाराचे टमाटर घेतलेले आहे ते टाकून घेऊ. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार नमक टाकून घेऊ. याच्यामध्ये आपण 1 चम्मच सांबार मसाला टाकून घेऊ. आता आपण याच्यामध्ये शिजवलेली डाळ टाकून घेऊ. आपला सांबार पण तयार झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ. बघू शकता मस्त आपल्या ह्या इडल्या तयार झालेल्या आहे. आता आपण याला काढून घेऊ. एकदम सहज अशा इडल्या निघलेल्या आहे. बघू शकता मस्त अशा पांढऱ्या शुभ्र आपल्या ह्या इडल्या तयार झालेल्या आहे आणि एकदम अशा सॉफ्ट झालेल्या आहे.
धन्यवाद.